आज आपण करमाळ्यात आलेला आहे काय प्रयोजन खरं तर दोन डिसेंबरला नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि आज दिवसभर करमाळा शहरात सगळीकडे फिरतोय नागरिकांच्या गाठी भेटी करतोय प्रचंड नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे भारतीय जनता पार्टीच्याबद्दल सर्वांमध्ये एक विश्वास निर्माण झालेला आहे या कर्मारा शहराचा विकास कोण करणार भारतीय जनता पार्टी करणार खरं अर्थाने या ठिकाणी पदाच्या आमच्या उमेदवार सुनीताताई देवी किंवा या भागातले सगळे नगरपालिकेचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल लोकांमध्ये खूप आत्मविश्वास वाढलेला आहे आणि अने गेल्या अनेक वर्ष जे शहराची अवस्था झालेली आहे त्या अवस्थेतून दूर करण्यासाठी आणि शहराचा विकास करण्यासाठी नागरिक भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी पार्टी आणि दोन डिसेंबरला भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता शंभर टक्के येणार असा मला आत्मविश्वास वाटतो आज लोकांच्या खूप गाठीबिटी झालेल्या आहेत लोकांमध्ये जो शहर शहराचा जो गेल्या अनेक वर्षाचे बकाल अवस्थेत शहर झालेला आहे ड्रेनेजची व्यवस्था असो पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असो स्वच्छतेचे विषय असो किंवा रस्ते लाईट या मूलभूत सुविधा जे सत्ताधारीने मागच्या याच्यात केलेलं काम नाही आणि त्यांच्याबद्दल त्याबद्दल लोकांमध्ये खूप नाराजी आहे परंतु भारतीय जनता पार्टीच्याबद्दल खूप लोकांमध्ये आत्ता चांगलं वातावरण आहे शहरातलं प्रत्येक नागरिक भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होणार भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक निवडून येणार असा आत्मविश्वास या ठिकाणी मला दिवसभरात प्रवास करताना जाणवलेला आहे आणि लोक भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहेत तरी आपण मतदारांना काय आवाहन करू इच्छितो आजच्या आपल्या भेटी खरं तर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जो महाराष्ट्रातल्या प्रत्येक दलित कष्टकरी शोषित पीडित पीडितांसाठी जे विकासाचं काम केलेलं आहे आणि महाराष्ट्र सुजलाम सुपालम करण्याचे जे त्यांनी गेले सत्ताच्या माध्यमातून खूप महाराष्ट्राचा विकास करण्याकडे त्यांचं हे आहे त्या देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी, भारती पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी कारमारकर नागरिक राहतील असा मला विश्वास आहे ठीक आहे धन्यवाद